गडचिरोलीला जाताना उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचं हेलिकॉप्टर भरकटलं होतं. खराब हवामानाचा फटका फडणवीस आणि अजित पवारांना बसला. यावेळी अजित पवार चांगलेच घाबरले होते. फडणवीस मात्र निवांत गप्पा मारत बसले होते. हेलिकॉप्टर ढगात असताना नेमकं काय घडलं ते ऐकूयात. अजित पवार गडचिरोलीतल्या सभेत हे अजित पवारांनी गडचिरोलीतल्या सभेत सांगितलं आणि उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला.
येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. म्हटलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.